आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
पुणे_बेंगलोर हायवेवरील 600 ते 700 कर्मचारी बेमुदत संपावर. PF आणि पगार थकवल्यानं कर्मचाऱ्यांचा संप. पुणे_बेंगलोर महामार्गावरील सर्वात मोठा 3.5 ते 4 किलोमीटर अंतरांचा ब्रिज कराड येथे तयार होत असून ब्रिजवरील कामगारांनी काम थांबवलंय. या पुलाच्या कामाला विलंब झाल्यानं पुढील 6 महिन्यांची मुदतवाढ दिलेली असताना आता कामगारांनी संप पुकारलाय. पुणे_बँगलोर महामार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना तसेच कराड, मलकापूर या शहरातील नागरिकांना वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागत असताना आणखीन कर्मचाऱ्यांच्या संपामुळे कामात अडथळा निर्माण झालाय. DP Jain या कंपनीनं PFचे पैसे न दिल्यानं आणि कर्मचाऱ्यांचा पगार थकवल्यानं 600 ते 700 कामगारांनी हा बेमुदत संप पुकारलाय. सांगली जिल्ह्यातील पेठनाका आणि सातारा जिल्ह्यातील कराड जवळील कोल्हापूर नाका या दरम्यान काम करणाऱ्या कामगारांनी हा संप पुकारला असल्याचं कामगार सांगतायत. गेल्या 26 महिन्यांपासून कंपनीनं PFचे पैसे दिले नसल्याचा आरोप कामगारांनी केलाय. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आम्ही DP Jain कंपनीचे सर्व ड्रायव्हर, आम्ही हा संप आमचा PFचे पैसे आणि आमचं पेमेंट हे 2 महिने लेट होत आहे आणि आम्हाला हे आज 26 महिने झाला आमचा PFचे पैसे रुपये मिळालेले नाही आम्हाला. आज आम्ही त्याच्याकरता 4.5 किलोमीटर DP Jain कंपनीचा हा जो फ्लायओव्हरचं काम चालू आहे ते पूर्ण बंद केले. कोयना ते कास्टिंग यार्ड हा पूर्ण एरिया पूर्ण कामासाठी बंद आहे. आता जोपर्यंत आमचं पेमेंट मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा काम कुठल्याही परिस्थितीत चालू करणार नाही.
कर्मचारी सहभागी आहेत.
यात कमीत कमी 600 कर्मचारी यात सहभागी आहेत. पेठनाका ते कॅम्प 2 हे पूर्ण कर्मचारी आमच्या ह्या संपात सहभागी आहेत.
DP Jain कंपनीमध्ये आम्ही गेली 26 महिने काम करत असून या कंपनीमध्ये आम्ही काम करत असताना आमचा या कंपनीमध्ये PF, आमचा हा PF कंपनीचा आमचा कटिंग होतो आणि ती कंपनी आम्हाला अर्धा PF देत असते. या कंपनीमध्ये आम्हाला कंपनी आमचा जो कटिंग झालेला PF आहे तो सुद्धा देत नाही आणि त्यांचा पण वरनं टाकायचा असतो तो पण आम्हाला PF टाकला जात नाही. 2 महिन्याचं पेमेंट थकवून एका महिन्याचं पेमेंट दिलं जातं. प्रत्येक वेळी पेमेंटसाठी स्ट्राईक केल्याशिवाय या कंपनीमध्ये पेमेंट मिळत नाही. कामगारांची हातबलता खूप महत्त्वाची झालेली आहे या कंपनीमध्ये. काम करताना या कंपनीमध्ये कुठलंही काम कुठलाही कामगार कधीही नाही म्हणत नाही, परंतु काम करून घेते पण पैसे देताना ही कंपनी खूप त्रास देते. त्यामुळे या कंपनीमध्ये आम्ही खूप मोठ्या प्रमाणात सगळे कामगार वर्ग एकवटले आहोत आणि या ठिकाणी आम्ही स्ट्राईक हा केलेला आहे. हा स्ट्राईक जोपर्यंत आमची कंपनी आमचा पूर्ण PF पूर्ण पगार देत नाही तोपर्यंत हा स्ट्राईक कंटिन्यू राहील. स्ट्राईकमध्ये कुठलीही कमतरता राहणार नाही. आम्ही कुठल्याही कामगाराला या ठिकाणी त्रास देणार नाही, परंतु आमचा स्ट्राईक आमच्या हक्काच्या मागणीसाठी आहे. जे पैसे कंपनीने आमच्या हक्काचे कटिंग करून घेतलेले आहेत, परंतु आम्हाला ती कंपनी देत नाही, ते पैसे आम्हाला द्यावे एवढीच आमची विनंती आहे. पण कंपनी आमची मागणी देत नाही, त्यामुळे या ठिकाणी आम्ही संप केलेला आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.